सामाजिक न्याय खातं गेल्या दोन तीन दिवसांपासून चांगलं चर्चेत आलंय. खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी राज्यमंत्री मिसाळांना पत्र लिहित परस्पर बैठका घेऊ नयेत अशी ताकीद दिली होती. मात्र आपण मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसारच बैठका घेत आहोत असं मिसाळ यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेटही घेतली होती. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कामाचं कौतुकच केलं होतं. दरम्यान आता आज सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी माधुरी मिसाळ यांना लिहिलेल्या पत्राचे पडसाद कॅबिनेट बैठकीत उमटण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट याबाबत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करण्याच्या तयारीत आहेत असंही कळत आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर संजय शिरसाट यांच्या माध्यमातून माधुरी मिसाळ हे त्यांच्या संजय शिरसाट यांच्या अधिकार क्षेत्रात येत असलेल्या खात्याच्या एकाच खात्याच्या मात्र त्यांच्या अधिकार क्षेत्रात येत असलेल्या बैठका घेत आहेत. त्यासोबतच परस्पर बैठका लावून कामांचा आढावा घेत आहे, ज्या बैठकाची पूर्वकल्पना पूर्व परवानगी संजय शिरसाट यांच्याकडनं घेत नाही आहे असा आरोप संजय शिरसाट यांचा होता. त्यांनी पत्र देखील माधुरी मिसाळ यांना लिहिलं होतं आणि या पत्रानंतर लगेच माधुरी मिसाळ यांनी स्पष्टीकरणही दिलं होतं आणि माधुरी मिसाळ यांनी पत्र देखील लिहिलं होतं की मी कुठल्याही पद्धतीने गैर करत नाहीये. या सगळ्यात आता संजय शिरसाट यांचा इगो कमालीचा दुखावलेला आहे आणि या सगळ्याबाबत आता संजय शिरसाट आज प्रत्यक्ष मंत्रिमंडळ बैठकीत यावरती चर्चा ज्यावेळी होईल त्यावेळी मुख्यमंत्र्यांना देखील या सगळ्या संदर्भातली माहिती देणार आहे. आणि जर एखाद्या वेळेस अधिकाराच्या वाटपामध्ये काही मिसअंडरस्टँडिंग असेल, गैरसमज असेल तर पुन्हा एकदा ते अधिकारांचं पुनर्वाटप करावं आणि सगळ्यांना समज द्यावी जेणेकरून काम करणं सोपं होईल. असं एकीकडे जरी असलं तर आपण बघतोय की संजय शिरसाट गेल्या काळापासनं वेगवेगळ्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहे. मग ते सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अंजली दमानिया यांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप असतील, संजय शिरसाट यांचा पुढे आलेला व्हिडिओ असेल आणि त्यातच अशा पद्धतीचे वाद ज्यावेळी सुरू आहे यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपण आपली प्रतिमा जपली पाहिजे अशी संजय शिरसाट यांना समज देखील दिला होता. आणि एक कुठेतरी संजय शिरसाट यांची प्रतिमा मलिन होत असतानाच माधुरी मिसाळ यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने बैठका घेत घेतल्या जात होत्या. याचा अर्थ संजय शिरसाट यांचं कुठे त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष तर नव्हतं होत, अशा प्रकारची देखील चर्चा सुरू आहे.
नक्कीच
त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नक्की त्याचे पडसाद उमटतील आणि संजय शिरसाट हे देखील झालेल्या प्रकारावरून नाराज आहेत.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.